बिरसा फायटर्सच्या तीनशे सदुसष्टाव्या शाखेचे मालकातर येथे शानदार उद्घाटन. शिरपूर तालुक्यातील मालकातर येथे दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बिरसा फायटर्स संघटनेच्या तीनशे सदुसष्टाव्या शाखेचे उद्घाटन करून कार्यकारिणी गठीत करण्यात आली. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, केंद्रीय कार्याध्यक्ष बिरबल पावरा, नंदुरबार जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष करण सुळे, मध्य प्रदेशमधील बंधारा बुजुर्गचे अध्यक्ष विजय बर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत मालकातर येथे बिरसा फायटर्स संघटनेची शाखा बनविण्यात आली. गाव शाखेच्या कार्यकारिणीत सावंत पदम पावरा, कृष्णा चंद्रसिंग पावरा, सुरेश प्रल्हाद ठाकरे, संदीप नादर पावरा, प्रल्हाद गुलाब पावरा, पदम पाडका पावरा, नरेंद्र जाड्या पावरा, महेंद्र पाचा पावरा, भाईदास विकला पावरा, दिनेश कान्या पावरा, रोहित अनिल पावरा, राहुल विनोद पावरा, महिला प्रतिनिधी सुशीला प्रल्हाद पावरा यांचा समावेश करण्यात आला आहे. मालकातर येथील रेशन वाटप बाबत समस्या, ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचार, मध्य प्रदेशमधील बोगस मतदार, वनदावे व घरकुलबाबत चर्चा करण्यात आली. मालकातर येथील समस्यांवर काम करून सोडवण्याचे नवीन शाखेने एकमताने ठरले. बिरसा फायटर्सच्या कामगिरीला प्रभावित होऊन आम्ही मालकातर येथे बिरसा फायटर्सची शाखा बनवित आहोत. संघटनेच्या माध्यमातून समाजासाठी काम करायला आवडेल, तसे मत ग्रामस्थांनी मांडले. राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा व राज्याध्यक्ष गोपाल भंडारी यांनी बिरसा फायटर्स संघटनेविषयी माहिती देत मार्गदर्शन केले. दिवसेंदिवस बिरसा फायटर्सच्या शाखा वाढत असल्याचा आम्हाला अभिमान आहे. बिरसा फायटर्स संघटनेत सामील होण्यासाठी किंवा नवीन शाखा तयार करण्यासाठी बिरसा फायटर्स पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, असे आवाहन सुशीलकुमार पावरा यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.